नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
धावत्या गॅस टँकरने घेतला पेट. मुंबई नाशिक महामार्गावरील घटना. मुंबई नाशिक दरम्यानच्या महामार्गावरील शहापूर शहराजवळ धावत्या गॅस टँकरला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. चालकाने लागलीच टँकर थांबविला. मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर शहरात नाशिकहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या गॅस टँकरने अचानक पेट घेतलाय. गॅस टँकरने पेट घेतल्यामुळे महामार्गावरील वाहतूक देखील थांबली होती. पेटलेल्या टँकर विझविण्यासाठी अग्निशमन दलाला कळविण्यात आले. मुंबई नाशिक दरम्यानच्या महामार्गावरील शहापूर शहराजवळ धावत्या गॅस टँकरला अचानक आग लागल्याची घटना घडली. चालकाने लागलीच टँकर थांबवला. गॅस टँकर रिकामा असला तरी या गॅस टँकरमध्ये थोड्याफार प्रमाणात गॅस शिल्लक असतो. यामुळे पुढची दुर्घटना रोखण्यासाठी टँकरपासून पाचशे मीटर लांब वाहतूक थांबविण्यात आली आहे. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. गॅस टँकरला आग लागताच याबाबतची माहिती अग्निशमन विभागाला देण्यात आली. मात्र पेटलेले टँकर विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या अद्यापही पोहोचल्या नाही. त्यामुळे सावधगिरी म्हणून महामार्गावरील दोन्ही बाजूने चालणारी वाहतूक बंद करण्यात आली आहे. प्रतिनिधी सादित साजिद शेख, शहापूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.